काव्यरचनेचं शीर्षक आहे मी मात्र वैकुंठाला जानार नाही. कवी krushna gholap. विद्रोहाचे पाजीन पाणी देतो आज ग्वाही, विद्रोहाचे पाजीन पाणी देतो आज ग्वाही, धाडले असेल कधी कुणाला, मी मात्र वैकुंठाला जाणार नाही, मी मात्र वैकुंठाला जाणार नाही. संदर्भांचा ढीग दाटला, संदर्भांचा ढीग कशाला, जव इंद्रायणी वाहते उशाला. संदर्भांचा ढीग कशाला, जव इंद्रायणी वाहते उशाला. डोहात बुडवलेली आमुच्या कंठात वसते, डोहात बुडविलेली आमुच्या कंठात वसते, ती अभंगाची वही. धाडले असेल कधी कुणाला, मी मात्र वैकुंठाला जाणार नाही. धाडले असेल कधी कुणाला, मी मात्र वैकुंठाला जाणार नाही. आला जरी आला जरी समोर कोण बनूनी माझा काळ, आला जरी समोर कोण बनूनी माझा काळ, शस्त्र एकच हाती घेईन अभंगाची ओळ, शस्त्र एकच हाती घेईन अभंगाची ओळ. समतेच्या रस्त्याचा पथिक जाहलो, समतेच्या रस्त्याचा मी पथिक जाहलो, आता मागे वळणार नाही. धाडले असेल हो कधी कुणाला, मी मात्र वैकुंठाला जाणार नाही, मी मात्र वैकुंठाला जाणार नाही. अभ्यास आता आरंभिला, अभ्यास आता आरंभिला, विचारावे वाटते निवांत जाऊनी नांदरुकीच्या त्या पारंबीला. अभ्यास आता आरंभिला की अभ्यास आता आरंभिला, विचारावे वाटते निवांत जाऊनी नांदरुकीच्या त्या पारंबीला. सांगेल सांगेल जे काही मग पारंबी ती, ते सांगाया आता भिणार नाही. धाडले असेल कधी कुणाला, मी मात्र वैकुंठाला जाणार नाही, मी मात्र वैकुंठाला जाणार नाही. याती कुळ माझे विसरलो जरी, याती कुळ माझे विसरलो जरी, मूळ निवासी असता का राहू मी पाहुण्याच्या परी. बाप दाखविल्याशिवाय श्राद्ध घालणार नाही. धाडले असेल कधी कुणाला, मी.